केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याशी दिल्लीत झालेल्या बैठकीत मनसेला महायुतीत सामील करण्याबाबत राज ठाकरे तयार झाले नाही. त्यामुळं वीस आणि एकवीस मार्च रोजी मुंबईत देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांनी पुन्हा त्यांची भेट घेऊन मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. मनसेला लोकसभेची दक्षिण मुंबई किंवा शिर्डी यापैकी एक जागा देण्यास दोन्ही नेत्यांनी तयारी दर्शवली आहे. मात्र हे दोन्ही मतदारसंघ शिंदे सेनेचे असल्यामुळं मनसेचे संभाव्य उमेदवार बाळा नांदगावकर यांना धनुष्यबाणावर लढवावं लागेल अशी अट एकनाथ शिंदेंनी घातली असल्याचं समजतं. अमित शाह यांची भेट झाल्यानंतर पुढील रणनीती ठरवण्यासाठी राज ठाकरे यांनी एकवीस मार्च रोजी निवडक पदाधिकाऱ्यांची मुंबईत बैठक ठेवली होती. सकाळी सगळे पदाधिकारी जमले असताना अचानक राज ठाकरे शिंदे फडणवीस यांच्या भेटीसाठी निघून गेले. एका पंचतारांकित हॉटेलमध्ये या तिघांमध्ये सुमारे दीड तास चर्चा झाली. राज ठाकरे यांनी अमित शाह यांच्याशी चर्चेत लोकसभेसोबतच विधानसभेचं जागावाटपही ठरवून घ्या अशी अट ठेवली होती. त्यावर नंतरचं नंतर पाहू असं अमित शाह यांनी सांगितलं. त्यामुळं ही चर्चा फिसकटली. मात्र यावर राज यांची समजूत घालण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांच्यावर सोपवण्यात आली. त्यामुळं फडणवीस यांनी वीस मार्च रोजी रात्री राज यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर एकवीस मार्च रोजी एकनाथ शिंदे आणि फडणवीस या दोघांनी राज यांच्याशी एकत्रित चर्चा केली. एकदा तुम्ही महायुतीत आले की विधानसभेलाही सोबत राहणारच आहात, तेव्हाच्या जागा वाटपाचा अद्याप विषय नाही. सध्या लोकसभेवर फोकस आहे, त्यामुळं तुम्ही विधानसभेचा हट्ट सोडा, लोकसभेचं ठरवा अशी विनंती फडणवीस यांनी राज यांना केली. विधानसभेलाही तुम्हाला सन्मानजनक जागा देण्याची आम्ही हमी देत आहोत. त्यावर राज यांनी पदाधिकाऱ्यांशी बोलून निर्णय कळवतो असं सांगितलं व बैठकीतून ते निघून गेले. दक्षिण मुंबई, नाशिक किंवा शिर्डी या तीनपैकी लोकसभेचा एकतरी मतदारसंघ मनसेला द्यावा असं राज ठाकरेंचा आग्रह आहे. सध्या या तीनही जागांवर शिंदेंचे खासदार आहे, त्यामुळं हे तिन्ही मतदारसंघात शिंदे सेनेच्या वाट्याला येतील. त्यापैकी शिर्डीची जागा सोडण्यास शिंदे तयार आहेत. तिथून मनसेच्या बाळा नांदगावकरांना उमेदवारी मिळू शकते. पण महायुतीत आधीच आपल्या वाट्याला दोन हजार एकोणीसच्या विजयी खासदारांच्या तुलनेत कमी जागा येत आहेत. त्यात अजून एक जागा गेली तर पक्षाचं नुकसान होईल, म्हणून मनसेनं ही जागा धनुष्यबाण चिन्हावर लढवावी अशी इच्छा एकनाथ शिंदेंनी व्यक्त केली. त्यावर निर्णय झाला नसला तरी राज अनुकूल असल्याचं कळतं. महायुतीत अजित पवारांना तिसरा पार्टनर म्हणून आणल्यानंतर शिंदे गट नाराज झाला होता, कारण तिसऱ्या भागीदारीमुळं मंत्रिपद आणि इतर वाटाघाटीत अजून एक हिस्सा वाढला होता. आता चौथा पार्टनर येतोय, त्यामुळं शिंदे सेना आणि अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यात नाराजी आहे. दुसरीकडं राज ठाकरेंशी चर्चा करताना शिंदे फडणवीस उपस्थित असले तरी अजित पवारांची अनुपस्थिती चर्चेचा विषय बनलेली आहे. तुमचं तुम्ही बघा, आमच्या कोट्यातून मनसेला जागा देऊ नका अशी भूमिका त्यांच्या पक्षानं घेतल्याचं कळतं.